मी जळाले तरी जमन, पण देवा माझं लेकरू जगलं पाहिजे देवा. पण दुर्दैव घडलं महाराज, ती मायही जळाली आणि ते लेकरूही जळालं. ते छातीला चिटकलेलं प्रेत ज्या टायमाला त्या लोकांनी बाहेर काढलं, त्या टायमाला प्रेत काढणारे सगळे लोक ढळ ढसा रडत होते गड्या. किती प्रेम असेल रे त्या माईचं त्या लेकरावर. सकाळी वर्ष श्राद्धाचं कीर्तन करत असताना मी राहुरी तालुक्यामध्ये बोललो, ज्या दिवशी घरातली माय जाते तिची मुलं मुली ढळ ढसा रडतील यात तीळ मात्र शंका नाही. पण 10वा झाला, 13वा झाला, 13व्यानंतर त्यांची पोरगी सासरवरून माहेरला येते, 13व्यानंतर पोरग शेतातून घरी येतं. जी माय ज्या खुर्चीवरती बसत होती, जी माय ज्या कॉटवरती झोपत होती, ती खुर्ची ज्या दिवशी रिकामी दिसते ना गड्या, विचारा त्यांच्या मुला मुलींना आई गेल्याचं दुःख काय असतं ते. अर्ध्यावरती कुणाची माय मरू नये, अर्ध्यावरती कुणाचा बाप मरू नये, अर्ध्यावरती कुणाची बहीण मरू नये ना अर्ध्यावरती कुणाची बायको मरू नये. 1 नोव्हेंबरला महाराष्ट्राने दिवाळी नावाचा सण साजरा केला. त्या म्हातारीला ज्या प्रकारची साडी घातल्यानंतर अति आनंद वाटत होता, त्या साडीचा निस्ता कलर जरी पाहिला, तासन तास रडणाऱ्या त्यांच्या मुला मुलींना विचारा आई गेल्याचं दुःख काय असतं. आमच्यासारखे वर्षश्राद्धाला कीर्तनकार अनेक येतील, बोलून जातील, श्रद्धांजलीवाले बोलतील, पण त्याचं दुःख त्याच्या घरच्याला विचारा रे. सांगू दादा, कोणाची माय मरू नये, पण एखाद्याची माय गेली, तिला चितेवर ठेवलं, आपल्या लेकरांनी अग्नी दिला, लेकरू जर घागर घेऊन चकरा मारत असेल तर मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा लेकरा घागर घेऊन जवळून चकरा मारू नको लेकरा, लांबून चकरा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना, माय तू अशी का म्हटली ग माय, मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा तू जर घागर घेऊन जवळून चकरा मारल्या आणि तुझ्या अंगाला चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. सांगा मला, मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल तरी बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल. जाना रात्री कधी घरी जाना, हा पठ्ठ्या रात्री 2 वाजता जरी कीर्तन करून घरी गेला ना, माझ्या घराची जर कधी कडी वाजवली, आईने जर कधी दरवाजा उघडला तर आईचं पहिलं वाक्य राहतं आपल्या लेकराला, काय विचारते मा? करेक्ट, लेकरा तू जेवला का रे? लेकरू जर म्हटलं ना, आई सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री 2 वाजता स्वयंपाक करायची धमक जर या जगात कुणात असेल तर फक्त आपल्या माईत असते. पावसाने भिजलेल्या सरपण म्हातारी घरात घेते आणि रात्री 2 वाजता चूल पेटवते. पोरींनो जा बरं, तुम्ही कधी दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजीला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते? अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उमऱ्याच्या बाहेर आली तर माय घाई घाई पळत येते. गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठं द्यायसारखी गोष्ट आहे का रे? किलो भर का व्हायना कांदे देते. नातवाला भूक लागू नये, भुईमुगाच्या शेंगा भाजून देईन, गुळाचा खडा देईल, नातवाचे दोन चार मुके घेईन, त्याच्या हातात कपडे घ्यायला 10-10, 20-20 रुपये तरी देईन. त्याने कपडे येत नसते, पण आईची वेडी माया राहते महाराज. तर माय बापाचं सगळ्यात जादा प्रेम जर या जगात कुणावर असेल तर आपल्या पोरीवरती असतं. पुरुष मंडळी, संपेल आता माझं कीर्तन. तुम्ही दोन बाहेर निघाला, प्रत्येकाने आपल्या पोरीला फक्त एक फोन करायचा. प्रत्येकाने. तुम्ही हॅलो जरी म्हटले ना हॅलो, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुम्ही आजारी आहे काय बाबा? बाबा आवाज छोटा येतो म्हणजे तुमचा घसा बसला वाटलं काय? आवाजात बदल नका करू, थोडासा अजून कडक केला तरी जमा. बाबा आवाज छोटा येतो म्हणजे तुमचा घसा बसला वाटतंय बाबा. बाबा खरं सांगा, दादा काही बोलला काय? घरात काही किरकिर भांडणं झाले काय? एवढ्या रात्री तुम्ही फोन केला, 100% काहीतरी घडलं. आता भेटायला येऊ का तुम्हाला? व्हिडिओ कॉल करू का? सगळ्यात अगोदर बापाचं दुःख या जगात कुणाला कळत असेल तर आपल्या पोरीला कळतं महाराज. 10 लाखाचं कर्ज बापाच्या डोक्यावरती असू द्या रे, म्या बापाला रडताना अजून पाहिलं नाही. बाप आयुष्यात एकदाच रडतो फक्त. कधी? करेक्ट. ज्या दिवशी आपल्या पोरीला पाहुणे पाहायला येतात ना, हॉलमध्ये जर पाहुणे प्रश्न विचारित असेल, उभ्या आयुष्यात बापाने कधी पांडुरंगाचं तोंड पाहिलं नाही. तो बाप देवघराच्या समोर जातो, देवाला दंडवत घालतो आणि बापाच्या मुखात वाक्य असतं, देवा तुझ्या भरोशावर पोरगी त्या घरात देतो देवा. मला माहिती नाही पाहुणे कसे आहेत, मला माहिती नाही स्वभाव कसा आहे, उद्या काही बरं वाईट झालं त्याला जबाबदार तू राहशील देवा. ऐका ना दादा, पाहुणे निघून जातात. संध्याकाळी पाहुण्याचा फोन येतो, पाटील पाटील तुमची पोरगी गोड आहे, दिसायला पसंत आहे आम्हाला, तयारीला लागा. बापाच्या पायाखालची जमीन सरकते, डोक्यावरचं आकाश फाटतं. आनंद तेवढा आणि दुःख तेवढं झालेलं असतं का? मला बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा एका महिन्याने मला सोडून जाईल रे. कोण मला विचारन बाबा चहा करून देऊ का बाबा? कोण मला विचारन बाबा गोळी घेतली का बाबा? <coughs> कोण मला विचारन बाबा तब्येत बरी आहे का बाबा? पोरीच्या लग्नाकरता मंडपवाल्याच्या पाया पडणारा बापच असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता किराणा दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता सावकाराच्या पाया पडणारा बाप असतो. पण लग्नाच्या दिवशी बापाचं तोंड पहा, मंगल कार्यालयाच्या कोपऱ्याला जातो, तोंडामध्ये रुमाल कोंबतो, ढळ ढसा रडतो का? बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा संध्याकाळी मला सोडून जाईल. कोण विचारण जेवले का बाबा? कोण विचारण गोळी घेतली का बाबा? पुरुष मंडळी, तुमच्या गावात मी पुन्हा कीर्तन प्रवचनाला येईल न येईल तो भाग द्या सोडून, पण बसलेल्यापैकी तुम्ही भाऊ भाऊ असाल, पैसा कमी कमवा पण एका विचाराने राहा.
तुम्ही भाऊ भाऊ घराने वेगळे राहा, काय म्हणणं नाही. चुलीने वेगळे राहा, काय हरकत नाही, पण विचाराने एकत्र राहा. दोन भावाला एका ताटात जेवताना पाहिलं तर माय बापाचं 10 वर्षाचं आयुष्य वाढतं महाराज. त्याच दोन भावाला दिवसभर भांडणं करताना पाहिलं तर मायबाप 10 वर्ष लवकर मरतील, वस्तुस्थिती आहे. माता भगिनी, तुम्ही माझ्या आईसारख्या, बहिणीसारख्या. तुमचा भाऊ एखाद्या ठिकाणी चुकला असेल, त्याची चूक पदरात घ्या आणि बोला त्याच्याबरोबर. सत्ता संपत्तीवरून भाऊ बहीण एकमेकासंग बोलायला तरणे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. मेल्यानंतर आपल्याला कुळका येतो, स्टेटसला फोटो ठेवतो आणि आमचून धुमचून रडतो, पण जिवंतपणे कुणी माघार घेत नाही. का बोलायचं भावाबरोबर? एवढा प्रसंग सांगून 1-2 मिनिटात थांबेल, माझा वेळ संपलाय. घेऊ का 1-2 मिनिटं का संपवायचं? संपलाय माझा वेळ. हा महाराज, मी ज्या ठिकाणी अमोलदादा पारनेरमध्ये राहतो, माझ्या शेजारी एक सोन्या नावाचा मित्र आहे, लक्ष्मण महाराज. त्याच्या बहिणीचं लग्न झालं आणि लग्नानंतर त्याच्या बहिणीला आम्ही दररोज चिडवायचो. त्याला म्हणायचो, सोन्यानं तुझं लग्न छोटं केलं, आम्ही सोन्याचं लग्न मोठं करणारे, हत्ती बोलवणारे, घोडे बोलवणारे, 100 महाराज लोक येणार. महाराज असा दिवस नाही त्या पुरीला आम्ही टोमणा दिला नाही. पण त्याची बहीण आणि माझी बहीण का वेगळी नाही, तिने हसावं, खाली मान घालावी, निघून जावं. पण दुर्दैव घडलं राजेगावकर, सोन्याचा अपघात झाला आणि सोन्या जागेवर गेला. त्यांच्या घरच्यांनी मला फोन केला, उगले महाराज सोन्याचा अपघात झाला, सोन्या जागेवरती गेलाय, तुमची बहीण नगर कॉलेजला पेपरला गेली, तुमच्या पाया पडते, तुमच्या गाडीत तिला घेऊन या. घटना खूप वाईट होती गड्या. दोन मित्र मी माझ्या गाडीमध्ये घेतले, नगर कॉलेजच्या गेटवरती गाडी नेऊन उभा केली. पोरांना म्हटलं काय घडलं तिला आत्ता सांगू नका आता. पेपर संपला, पोरगी गेटवर आली, माझ्या गाडीचा नंबर पाहिला, अरे उगले महाराजांची गाडी दिसते. पाठीमागून ना गाडीवर नाव वाचलं, आतमध्ये डोकावून पाहिलं आणि पोरीने पहिला प्रश्न केला, महाराज आज आमचा सोन्या दिसत नाही तुमच्यात, कुठं गेला? मनातल्या मनात म्हटलं, पोरी तुझा एकुलती एक भाऊ अपघातात गेला ग, कोणत्या तोंडानं सांगू तुला? खोटं बोललो महाराज मी तिला. तिला म्हटलं, अगं मी कीर्तन नावलोय, बस गाडी सोड तू पारनेरला. नाही म्हणे महाराज मला चहा प्यायचा. अगं पुरी तुझं एकुलती एक भाऊ अपघातात गेला, अंत्यविधीसाठी सारं गाव तुझी वाट पाहतंय, कोणत्या तोंडान चहा पाजू तुला? पोरगी ऐकायला तयार नाही हो. बळजबरी गाडीमध्ये बसवले, 15-20 किलोमीटर माझी गाडी गेली गड्या. माता भगिनी पुरुष मंडळी, पोरगी ऐकायला तयार नाही. उगले महाराज मी पहिल्यांदा तुमच्या गाडीत बसले म्हणे, तुम्ही मला बहीण मानता, मला चहा बिस्किट खाऊ नाही घालणार का? खाली उतरली, हसत होती, चहा बिस्किट खात होती, घरी काय घडलं पुरीला पत्ता नाही. पण ज्या ठिकाणी मी पारनेरमध्ये राहतो, माझ्या शेजारच्या बिल्डिंगला गर्दी जमलेली, पुरीला नेऊन सोडलं, तोपर्यंत सांगितलं नाही, तोपर्यंत सोन्याची बॉडी हॉस्पिटलला होती. पण हिंदू धर्माचा एक नियम आहे, ज्या लेकराचं लग्न झालेलं नसेल त्याचा जर अंत्यविधी करायचा असेल, त्याच्या गालाला हळद लावली जाते, त्याला मंडोळी बांधली जाते, त्याला नवरदेव करून त्याचा अंत्यविधी केला जातो. जुन्या लोकाला माहिती आहे. सोन्याच्या बाबतीत असंच घडलं रे.
त्या पोराचं लग्न झालेलं नव्हतं. सोन्याची बॉडी घरी आणली, गोऱ्या पान गालाला हळद लावली, मंडोळी बांधली आणि नवरदेव करून सोन्याची बॉडी ज्या टायमाला त्यांच्या हॉलमध्ये ठेवली, माता भगिनी पुरुष मंडळी, मी याला स्वतः साक्षीदार आहे. सोन्याची एकुलती एक बहीण पळत आली रे. सोन्याच्या छातीवरती धाय मोकलून रडत होती आणि सांगत होती, उगले महाराज, तुम्ही तर म्हणत होते सोन्याचं लग्न मोठं करायचं, हत्ती बोलवायचे, घोडे बोलवायचे, असं केलं का माझ्या भावाचं लग्न? अरे ज्या टायमाला सोन्याची एकुलती एक बहीण सोन्यासाठी धाय मोकलून रडत होती महाराज, असा दिवस नसेल रे त्या बहिणीला त्या भावाची आठवण होत नसेल. बसलेल्यापैकी एखादीचा भाऊ चुकला असेल, घ्या ना चूक पदरात. कोण चुकत नाही रे आयुष्यामध्ये. कुत्र्याच्या जनावराच्या देवाने आपल्याला नाही जन्माला घातलं, माणूस म्हणून जन्माला घातलं. आणि कोण म्हणतं लोक बदलत नाही. त्या मुंबई नालासोपाराला एक वर्ष श्राद्धाचं कीर्तन केलं महाराज मी. त्या माणसाकडे माझा नंबर नव्हता, यूट्यूब इंस्टाग्रामवरून नाव सर्च करून नंबर घेतला असेल. त्याने मला मेसेज केला, मी दाखवेल तुम्हाला मेसेज. त्याने मेसेजमध्ये असं लिहिलंय मला, उगले महाराज, 35 वर्षापासून आम्ही भाऊ बहीण एकमेकासंग बोलत नव्हतो. किरकोळ कारणानं आमचे वाद झालेले, कुणी बोलाव कुणी बोलाव. पण बहिणीचा दृष्टांत ऐकला तुमच्या कीर्तनात आणि राहवलं नाही हो. घरी आले आले माझ्या बहिणीला फोन केला, हो 35 वर्षानंतर मी, माझी बहीण दिवाळीला आली. दिवाळी झाल्यावर दुसऱ्या दिवशी मी माझ्या बहिणीला 20,000ची साडी घेतली. उगले महाराज खोटं सांगत नाही, लय सत्ता संपत्ती मायगड. 35 वर्षात मला एवढं समाधान कधीच भेटलं नाही हो. 20,000ची साडी घेतल्यानंतर बहिणीच्या चेहऱ्यावरचं जे समाधान पाहिलं ते 35 वर्षात कधी भेटलं नाही. अरे कुणी तरी माघार घेतल्याशिवाय नाहीच समाधान भेटत रे. कोण कठोर काळजाचं नसतं. संपायचं मला 1 मिनिटात कीर्तन एक करा माझ्यासाठी पुरुष मंडळी. उद्यापासून एवढा संदेश फॉलो करा. मला फोन करून सांगा, उगले महाराज राजेगावला कमिटीच्या वतीने तुम्ही कीर्तनाला आले होते आणि तुम्ही एक संदेश दिला होता, फॉलो केला आम्ही. <clears throat> जिथं भेटेल तिथं हक्काने सांगा, नका फोन करू. जिथं परिसरात आलो तिथं <clears throat> हक्काने सांगा, उगले महाराज आम्ही संदेश फॉलो केला बरं का. उद्यापासून एक करा सगळ्या पुरुषाने आपल्या सख्या बहिणीला, रक्ताच्या बहिणीला उद्यापासून दररोज एक फोन करायचा, दररोज. आणि 2 प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न विचारायचा, जेवण केला का? आणि दुसरा प्रश्न विचारायचा, पाहुण्याची तुझी तब्येत बरी आहे का? अरे त्या बहिणीला मरेपर्यंत इच्छा असते, माझ्या भावाने 2 शब्द माझ्या संग प्रेमाने बोला. कड्या तुमचा जर ॲक्सिडेंट झाला ना, अपघात, माय बापानंतर पहिल्यांदा पैसे घेऊन पळत येणार जर या जगात कोण असेल तर आपली रक्ताची बहीण असते रे. तिला जर माहिती झालं ना या हायवेवर माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला, गाडीवाल्याने त्याला उडून दिलं, नगरला हॉस्पिटलला त्याला ॲडमिट केलं. अरे लोकाची तर रोजाने जाणारी बहीण हाय त्या साडीवरती पळत सुटते, डॉक्टरच्या पाया पडते आणि डॉक्टरला सांगते कितीही पैसे लागू द्या, माझा भाऊ जगला पाहिजे. मी लोकाची तर रोजाने जाईन डॉक्टर, अमक्या अमक्या ऑपरेशनचा खर्च मी देते, पण भावाला मरू देऊ नका. ही भूमिका या जगात कुणाची असेल तर आपल्या रक्ताच्या बहिणीची असते.
मी जर माझ्या बहिणीला कधी 1000 रुपयाची साडी घेतली ना, माझी बहीण नगरला येते, 4000 रुपये त्याच्यात टाकते आणि 5000ची साडी घेते. पण तिच्या सासू सासऱ्याला मिरवून सांगते, हो माझ्या भावाने मला 5000ची साडी घेतली, माझ्या बापाने मला 5000ची साडी घेतली. भावाचं आणि बापाचं नाव कधीच धुळीला घालीत नाही. त्याला रक्ताची बहीण म्हणतात. त्या बहिणीवर प्रेम करायचं शिका. आणि लाखातले एक वाक्य बोलतो, मुक्ताबाईसारखी बहीण जन्माला आली नसती तर ज्ञानोबा आपल्याला कदापि दिसले नसते महाराज. उजव्या हाताला माय असावी, डाव्या हाताला बहीण असावी. या दोन्हीचा आशीर्वाद पाठीशी असेल तर जगाचा बाप तुम्हाला कधी दुःख देणार नाही. परमार्थ थोडा लांब ठेवा रे, कुटुंब व्यवस्था थोडी सांभाळा. पाया पडून सांगतो, तुमच्या परिसरात नवरात्र उत्सवामध्ये कीर्तनाला आलो होतो मी. माझे एक रील्स महाराष्ट्रामध्ये खूप व्हायरल झाले. मी असं बोललो होतो त्या कीर्तनात का आपल्या घरामध्ये 3.5 शक्तिपीठ आहे म्हटलं होतं. पहिलं शक्तिपीठ देवीचं आपली आई आहे, दुसरं शक्तिपीठ आपली बहीण आहे, तिसरं देवीचं शक्तिपीठ आपली बायको आहे, अर्ध शक्तिपीठ आपली पोरगी आहे. या 3.5 शक्तिपीठाला खुश ठेवा, जगाची माय तुम्हाला कधीच दुःख देणार नाही. तुमच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं, मी दिलगिरी व्यक्त करते. 10-10 हजार लोक रडतात माझ्या कीर्तनामुळे. माझ्या स्वामींची कृपा आहे, रडवण्याचा उद्देश नाही माऊली. पण दहाव्याचं प्रवचन असेल, वर्ष श्राद्धाचं कीर्तन असेल, नाही तर सप्त्याचं कीर्तन असेल, नाही काल्याचं कीर्तन असेल, ज्या ज्या तरुण पोरांनी माझा प्रसंग ऐकला, मी म्हाताऱ्या माणसासाठी जास्त कीर्तन प्रवचन करत नाही. मी मगाशी सांगितलं, 5,500 पोरांचा ग्रुप बनवला मी. व्यसनापासून पोरांनी लांब राहावं याच्यासाठी माझी शुद्ध अपेक्षा आहे. आणि ज्या ज्या तरुण पोरांनी माझा मायबापाचा प्रसंग ऐकला, 80-85 पोरांची यादी महाराज माझ्याकड, मायबापातून वायली राहणारे पोरं सुद्धा मायबापात राहायला गेले. याच्यापेक्षा काय सार्थ केला का? तुमच्यापैकी आज दोनच जणांच्या विचारात बदल झाला. आजचं कीर्तन सक्सेस. तुका म्हणे मायबापे अवघी देवाची स्वरूपे. गाय जशी वासरावर प्रेम करते, माय जशी लेकरावर प्रेम करते, तुका म्हणे वत्स धेनुविच्या चित्ते तैसे मज येते सांभाळीत. झालेले सेवेला पूर्णताकडे नेत असताना ज्या दादांनी गोड साऊंड सिस्टीम दिली त्या दादा करता एकदा जोरात टाळ्या वाजवा. ज्या दादांनी गोड गायन केलं, गोड मृदुंगाची साथ दिली, पेटीची साथ दिली, तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, पोरांना घरी ठेवू नका. माता भगिनी घरातले भांडे विका, लेकरांना शिकवा. तुम्हाला थोडं वाक्य खटकन पण तुमच्या कमिटीलाही सांगून जातो. गावागावात ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी एकत्र या. वाड्या वस्त्यावरती एखादं मंदिर कमी बांधा, गावातल्या शाळा डिजिटल करा. पैसा खर्च करायचा शिक्षणासाठी खर्च करा. ग्रामदैवताचे कळस सोन्याचे बसवायचे असे आपलं दुमत नाही, पण काही काही गावात गेल्या स्मशानाचे घाट 1.5 कोटी रुपयाचे आहे आणि जिल्हा परिषदेच्या खोल्या पडलेले हे दुर्दैव आहे. मी थोडं शिक्षणाला महत्त्व देणारा कीर्तनकार आहे. कधी आले आमच्या नेवाशा तालुक्यामध्ये, शनी शिंगणापूर देवगडच्या जवळ माझं गाव आहे, जीव रहिवती म्हणून, पण वास्तव्य शिक्षकी पेशामुळे माझं पारनेरमध्ये असतं. बसलेल्यापैकी कुणी पारनेरमध्ये आलात, मी आपल्या परिसरात प्रवचनाला, दहाव्याच्या कीर्तनाला, श्राद्धाच्या सप्त्याच्या कीर्तनाला येऊ, जिथं भेटेल तिथं दोन शब्द प्रेमाने बोला. अक्षय महाराज, उगले महाराज, तुमचं प्रवचन कीर्तन तिथं ऐकलं, तेच दोन शब्द बरोबर येतात. नाही तर तुम्ही कितीही पैसे कमवले, मी कितीही बँक बॅलन्स कमवला, मेल्यावर कोणी बांधून नेत नाही. ती प्रथा अजून चालू झालेली नाही, ती प्रथा चालू पण होणार नाही. त्याच्यामुळे दोन शब्द प्रेमाने बोला, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. वेळ माझा केव्हाच संपलाय. प्रवचन 1 तास असतं, कीर्तन 2 तास असतं, सिनेमा 3 तास असतो, तमाशा रात्रभर असतो. आता 11चं कीर्तन 11:15पर्यंत गेलं.
पगार 11पर्यंतच द्या, लेक्चर थोडं जास्त दिलं तरी टाचणी पडून एवढा सुद्धा तुम्ही आवाज होऊ दिला नाही. तुमचे मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. या गावावरती माझं नितांत प्रेम राहील, नक्कीच राहील, कारण तुमचं जागृत देवस्थान आहे. तुम्ही गोड करून कीर्तन ऐकून घेतलं आणि नाहीतर या पुणे जिल्ह्याने नगर जिल्ह्याने खूप प्रेम केलं महाराज. लक्ष्मण महाराज, या 6 महिन्यात मी 53,000 किलोमीटरचा प्रवास केला. डोक्याच्या केसाला धक्का नाही हो. 30 दिवसात 92 कार्यक्रम झाले. रोजची 3 टप्प्यात आल्यावर 4 होते. 26-27 रनिंग होय आता चालू आहे. अजून भरपूर प्रेम आशीर्वाद मला तुमचे घ्यायचे आहेत. असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवाल अशी अपेक्षा भगवान शंकरजीच्या चरणी करतो. सगळ्यांनी वरती हात करा आणि मोठ्या प्रेमाने अर्धा मिनिट भजन करा. हा, मोठ्या प्रेमाने पाठीमागे बसलेले एकदा टाळी वाजून दाखवा मला. 1 2 1, शाबास. विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई,
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम.
जय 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 तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.